चंद्रपूरमध्ये काँग्रेसमध्ये सुरू असलेला वाद आता थेट दिल्ली दरबारी पोहोचलाय. विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्याशी काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला हे संवाद साधणार आहेत. वडेट्टीवारांचा विरोध असताना देखील खासदार धानोरकरांनी 13 नगरसेवकांसह गट नोंदणी केली आहे. या गट नोंदणीला वडेट्टीवार गटाच्या 14 नगरसेवकांनी विरोध दर्शवलाय. त्यामुळे हा वाद आता दिल्ली दरबारी सोडवला जाईल. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. जितेंद्र,
मनपा काँग्रेसमधील जो वाद आहे तो आता अगदी चव्हाट्यावर आलेला आहे आणि अंतर्गत जो संघर्ष आहे खासदार प्रतिभा धानोरकर आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यातील उफाळून आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कारण काल प्रतिभा धानोरकर यांनी आक्रमकपणे समोर येऊन आपल्या 13 नगरसेवकांसह गटाची नोंदणी नागपूर विभागीय आयुक्तांकडे केलेली आहे. त्याला विरोधही दर्शवलेला आहे विजय वडेट्टीवार गटाने. आणि जी भूमिका आता धानोरकरांनी घेतलेली आहे की आमचा गट ओरिजिनल आहे आणि सर्व काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत, त्यामुळे पूर्ण 27 आमचे नगरसेवक आहेत आणि आता गटनेत्याचीही निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे दोघेही जे नेते आहेत काँग्रेसचे ते एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत आणि आता यांचा जो वाद आहे तो आता दिल्ली दरबारी पोहोचल्याची माहिती मिळते. त्याच अंतर्गत महाराष्ट्र प्रदेश प्रभारी आहेत रमेश चेन्नीथला, ते आज दोन्ही नेत्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे किंवा फोनद्वारे संवाद साधण्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्यामुळे रमेश चेन्नीथला या दोघांमधील वाद कसा शमवतात, त्यांच्यामध्ये कसं सामंजस्य निर्माण करतात की हा वाद आणखी उफाळून पुढे काय होतं ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
बरं, धन्यवाद जितेंद्र तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. त्यामुळे चंद्रपुरातला काँग्रेसमधला अंतर्गत वाद रमेश चेन्नीथला यांना सोडवण्यात यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल.